मंडळी नमस्कार. महाराष्ट्रातल्या सर्व प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. सत्य सांगणारे आणि विचार मांडणारे कार्यकर्ते नेत्यांना आवडत नाहीत, ते त्यांना आपले स्वतःचे शत्रू वाटतात. मात्र असे शत्रू महाराष्ट्राच्या जडणघडणीसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी वाढले पाहिजेत, असा जाज्वल्य विचार खासदार संजय राऊत यांनी नेहमीच महाराष्ट्रापुढे ठेवलेला आहे. शिवसेनेची बुलंद तोफ किंवा शिवसेनेचा एक विचार ज्येष्ठ पत्रकार खासदार संजय राऊत किमान दोन महिने विश्रांती घेणार आहेत. अचानक आजार उद्भवला आणि त्यामुळं आता डॉक्टरांनी त्यांना पूर्ण विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे. खासदार संजय राऊत यांनी महाराष्ट्राला उद्देशून एक पत्र पण लिहिलेलं आहे. महाराष्ट्रातल्या सर्व जनतेने, मित्रांनी, आप्तेष्टांनी, पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी माझ्यावर प्रेम केलं, माझ्यावर विश्वास ठेवला. मात्र अचानक आजार उद्भवलेला आहे आणि त्यामुळं डॉक्टरांच्या सल्ल्यामुळे मला तुमच्याशी बोलता येणार नाही, सार्वजनिक ठिकाणी येता येणार नाही, भेटता येणार नाही, अशी सद्भावना त्यांनी व्यक्त करत असताना तुमचे आशीर्वाद नेहमीच माझ्या पाठीशी राहिलेले आहेत, यापुढेही राहतील आणि मी लवकरच बरा होईल आणि नव्या वर्षामध्ये मी तुम्हाला नक्की भेटायला येईल, अशी सद्भावना त्यांनी व्यक्त केलेली आहे त्यांच्या पत्रामधून. संजय राऊत हे कोण आहेत हे महाराष्ट्राला नव्हे तर देशाला माहीत आहे, त्यामुळं नव्यानं त्यांची ओळख करून द्यायची गरज नाही. मात्र सुळावरची पोळी असा उल्लेख पत्रकारितेच्या संदर्भामध्ये आचार्य आत्रे नेहमी करायचे आणि अशाच पोळीसाठी म्हणजे या सुळावरच्या पोळीला सर्वसामान्यांच्या दिशेनं आपल्याला घेऊन जाता येईल का, अशा पद्धतीची, अशा धाटणीची आणि मूल्य सांभाळून करणारी पत्रकारिता ही संजय राऊत यांनी केलेली आपल्याला पाहायला मिळते. दैनिक सामनाचे ते कार्यकारी संपादक आहेत, शिवसेनेचे प्रमुख नेते आहेत, खासदार आहेत. शिवसेनेनं त्यांना भरभरून दिलं आणि त्यांनीसुद्धा शिवसेनेला एक विचार म्हणजे बाळासाहेबांचे विचार महाराष्ट्रातल्या जनतेपुढं ठेवण्याचं काम संजय राऊत यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून केलं. ते वाणी विनायक आहेत. म्हणजे असं म्हणतात की बोलणाराला लिहिता येईलच अशातला भाग नसतो किंवा लिहिणाराला बोलता येईल असंही सांगता येत नाही. मात्र एक गॉड गिफ्ट संजय राऊत यांना मिळालेले आपल्याला पाहायला मिळते. ते लिहितातही चांगलं आणि बोलतातही चांगलं. ज्येष्ठ पत्रकार आणि आदरणीय प्र के अत्रे असं म्हणायचे की तुम्हाला शब्दांना रडवायला आलं पाहिजे, हसवायला आलं पाहिजे, तुमच्या शब्दांनी एखाद्याला रक्तबंबाळ कसं करता येईल या दृष्टीनं तुमचं काम असलं पाहिजे, बांधिलकी जोपासता आली पाहिजे आणि शब्दांचा सडा तुमच्या अंगणात असला पाहिजे. ही सगळे वैशिष्ट्ये, ही सगळी अशी झुंबर संजय राऊत यांच्या पत्रकारितेला लागलेले आपल्याला दिसतात. अंगभूत मेहनतीनं आणि बाळासाहेबांचा एक सच्चा शिवसैनिक म्हणून संजय राऊत यांनी महाराष्ट्रात नव्हे तर देशभर स्वतःची उंची निर्माण केली. संजय राऊत हे दैनिक सामनातून रोखठोक लिहितात आणि त्यांनी लिहिलेलं रोखठोक हे राज्यात नव्हे तर देशभरातल्या लोकांचा कौतुकाचा विषय असतो. असे विषय संजय राऊत यांनी देशापुढे ठेवलेले आहेत. अचानक आजारपणामुळं त्यांना आता सार्वजनिक ठिकाणी येता येणार नाही. नेमकं संजय राऊत यांना कोणता आजार आहे किंवा नेमकं काय झालेलं आहे हे मात्र अजून कळालेलं नाही. मात्र महाराष्ट्रातली माणसं दुःखी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. काल परवा मुंबईमध्ये आघाडीचा मोर्चा झाला, तिथं शरद पवार होते, उद्धव ठाकरे होते, राज ठाकरे होते, बाळासाहेब थोरात होते, अशा आघाडीचे सगळे नेते होते. मात्र एक चेहरा त्या मॉबमध्ये दिसत नव्हता आणि तो चेहरा होता संजय राऊत यांचा. आता संजय राऊत यांच्या आजाराच्या संदर्भात काही फेक न्यूजसुद्धा येण्याची शक्यता आहे. मात्र जोपर्यंत शिवसेनेकडून अधिकृत माहिती आपल्याला येणार नाही तोपर्यंत आपण त्यावर भाष्य करणार नाही. एक ज्येष्ठ पत्रकार, शिवसेनेची बुलंद तोप म्हणून शिवसैनिकांना संजय राऊत यांचा नेहमीच आधार राहिलेला आहे. एक पत्रकार महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावर एखाद्याला बसवू शकतो का? इतिहासामध्ये संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री करून, म्हणजे उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री होणार हे माध्यमांना ते महिनाभर सांगत राहिले. अनेकांनी त्यांची टर उडवली, टिंगल उडवली, परंतु शरद पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेनेचा मुख्यमंत्री करण्यामध्ये संजय राऊत यशस्वी झाले आणि हा इतिहास संजय राऊत यांनी निर्माण केलेला हा इतिहास इतिहासाच्या पानावर सुवर्ण अक्षराने लिहून ठेवणार आहे. आणि म्हणून संजय राऊत आता दोन महिने विश्रांती घेणार असले तरी त्यांनी लवकरच बरं व्हावं आणि महाराष्ट्राला एक नवा विचार द्यावा. ते निश्चित महाराष्ट्राला एक नवा विचार देतील आणि पुन्हा ते मैदानामध्ये उतरतील अशी आपण आशा व्यक्त करूया.